ना, मी तर जेलमध्ये जायला एकदा नाही, माझ्या शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, माता भगिनी आणि भावांसाठी एकदा नाही, अरे शंभर वेळा जायला तयार आहे, पण तुमचं सरकार माझ्या बहिणी आणि भाऊ येऊन देतील तेव्हा ना. आणि म्हणून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, येडे झाले. लाडकी बहीण सुपरहिट झाली, हे कसं सिद्ध झालं? तुम्ही महालक्ष्मी योजना केली, बरोबर? महालक्ष्मी योजना केली, पण माझ्या लाडक्या बहिणीला, लक्ष्मीला तुम्ही पहिलं नाराज केलं. आता एक कडक लक्ष्मी बनून तुमचा बरोबर कार्यक्रम करणार. आणि म्हणून मी सांगतो, मला फक्त आपल्याला दीड हजार, दोन हजार, चार हजार वर ठेवायचं नाही. माझ्या लाडक्या बहिणीनं आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे. मोदी साहेबांनी पण केंद्राने लखपती दिदी, ड्रोन दिदी, उज्ज्वला जनधन योजना, अनेक योजना केल्या. आज मला सांगा, आम्ही जातपात काय बघितली? ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन देतो, त्यात काय जातपात बघितली? शाबीरबाई कुठे आहेत? तुम्ही सांगायला पाहिजे लोकांना, eknath shinde यांनी ज्या योजना केल्या त्या हिंदूसाठी पण आहेत, मुसलमानासाठी पण आहे, ख्रिश्चनासाठी पण आहे, सगळ्यासाठी आहे. ते घाबरवून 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 मतं घेतात, फेक नरेटिव्ह करतात, संविधान बदलणार, संविधान बदलणार, आता पण बोलतायत. आता संविधान बदलायचं आणि आपल्या राज्याचा काय अर्थ आहे का? अर्थोनार्थी काय हे आहे समान? आरक्षण रद्द करण्याचा आपला अधिकार आहे, जे शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्टला दिलेलं, सगळ्यांना भडकवलं. पण आता लोक समजदार झालेले आहेत, त्यांच्या भूलथापांना बळ्या पडणार नाहीत. आणि आता मगाशी आपले भाऊसाहेब म्हणाले, ते काय म्हणाले, कॅपॅसिटी काय म्हणाले, नाही, सक्षम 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 सक्षम. आता सक्षम शब्द माझ्यापेक्षा दुसऱ्या कोणाला समजणार? सक्षम म्हणजे आता सगळ्यांना चॉकलेट दिलेले असतात, पण लास्टला जो हे देईल त्याला उमेदवारी. आणि भाऊसाहेब, तुमच्याकडे माल नसला तरी कमाल मात्र आहे. आणि आता ती कमाल तुम्ही या निवडणुकीत करून दाखवाल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज बाळासाहेब असते आणि हे काँग्रेसच्या मांडीला लावून बसले असते तर काय केलं असतं बाळासाहेबांनी? बा ते म्हणाले बोरणारेंना काहीतरी म्हणाले ना, उलटा टांगणार म्हणून. अरे बोरणारेला उलटा टांगायला केवढा हलका माणूस आहे.
वजनदार माणूस आहे, बाळासाहेबांच्या आणि आनंद दिघे साहेबांच्या विचाराचा माणूस शिपाई आहे. बाळासाहेब असते तर तुमचे कर्तृत्व बघून काँग्रेसला तुमची साथ काँग्रेसला, काँग्रेसची साथ दहशतवाद्यांना आणि काँग्रेसचा हात पाकिस्तान बरोबर, हे सगळं आहे. असं करत असताना बाळासाहेबांनी यांना उलट टांगून खालून मिरचीची धुरी दिली असती, दिली असती की नाही, केलं असतं की नाही? आता मी काय त्या इतिहासात जात नाही. मी सांगतो, लोकसभेत आपण त्यांना त्यांची जागा दाखवली. आपला धनुष्यबाण आणि शिवसेना यांनी लोकसभेत त्यांच्यापेक्षा दोन लाख साठ हजार मतं जास्ती घेतली. स्ट्राईक रेट आपला वाढला, वोट शेअर आपला वाढला आणि म्हणून या विधानसभेमध्ये आपल्याला रेकॉर्ड करायचं आहे. तुम्ही रमेश बोरनारे सरांच्या मागे जसं मागे उभा राहिलात तसं या निवडणुकीत देखील आपल्याला उभं राहायचं आहे. तुम्ही काय काय दिले कामं केली हो, कुठे आहे ते काय? गंगापूर विधानसभा मतदारसंघात तीन हजार कोटीचा विकास निधी वेगवेगळ्या कामासाठी आणला. वैजापूर गंगापूर तालुक्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी स्वर्गीय विनायकराव अण्णा पाटील यांचं स्वप्न होतं हक्काचा साखर कारखाना असावा, तो चालू होऊ शकला नाही. म्हणून पंचगंगा उद्योग समूहाच्या माध्यमातून साखर कारखाना उभारणीचं कार्य पूर्ण झालंय.
पूर्ण झालं.
गेल्या अनेक रामकृष्ण गोदावरी उपसा सिंचन योजना बंद होती, सात बाऱ्यावर कर्जाचा बोजा होता, पण आपल्या सरकारने शासन निर्णय काढला आणि चौसष्ट कोटी पंचवीस लाख लाख रुपये कर्ज माफ केलं. भविष्यात ही योजना जलसंपदा विभागाकडून चालू करण्यात येईल हा देखील विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी देतो. वैजापूर तालुक्यात एम I D सीचा प्रश्न प्रलंबित होता. शेतकरी व एम I D C शेतकरी यांच्यामध्ये समन्वय करून तोडगा काढला की नाही?
झालं सर.
पंधरा लाख रुपये प्रति एक, पहिला किती होता?
नाही, समन्वय केलं सर, तडजोड केली कोर्टात.
तडजोड केली. तडजोडीमध्ये आपल्या शेतकऱ्यांना जेवढा फायदा होईल तेवढा करून द्या. तिथे कुठं अडचण आली तर मला सांगा. गोदावरी नदीवर शनी देवगाव उच्च पातळीच्या बंधाऱ्याची कॅबिनेट मंजुरी लवकर होऊन जाईल.
झाली सर,
नाही झाली आहे, हा तेच हे झालंय, मला आठवत आहे.
कॅबिनेट मंजुरी झाली.
आणि पालखेड डाव्या कालव्याचं पाणी नारंगी सारंगी धरणामध्ये आणण्यासाठी कॅनॉल दुरुस्तीस अडतीस कोटी रुपये दिले.
दिलंय.
कधी आणले तुम्ही?
वैजापूर तालुक्यातील महाराष्ट्र राज्य एम एच सत्तावन्न या क्रमांकाने नवीन परिवहन कार्यालय मंजूर करण्यात आलंय. आता बघा, हे कामं कधीही आणली आणि कधी केली याचं मला खरं म्हणजे मी देताना या हाताचं या हाताला कळून पण देत नाही, कारण हे शेवटी तुमचं आहे, हे जनतेचं आहे, हे सर्वसामान्य लोकांचं आहे. आणि म्हणून आम्ही कोल्हापूरला महायुतीच्या सभेत आम्ही वीस दहा कलमी जे त्याच्यात अजून आहे रे, वैजापूर मतदारसंघातील ग्रामीण भागातील नागरिकांना शुद्ध पाणी मिळण्यासाठी एक हजार शहात्तर कोटीची योजना आपण आपण मंजूर करतोय.
झाली साहेब, चालू झाली.
सगळं झालंय, मग मी कशाला आलो इकडे? म्हणजे माझ्याकडून आधी करून घेतलंय. वैजापूर विधानसभा, वैजापूर विधान क्षेत्राचे आमदार, अरे ते आवडते काय, एकदम पूर्ण फेवरेट माझा आमदार आहे. आणि विकास कामांना पैसे देण्यासाठी eknath shinde सदैव तत्पर असतो. दीडशे कोटी रुपये निधी आजपर्यंत शहराच्या विकासासाठी दिला, पण आणखी द्यायला लागेल, तोही देणार.
आहे सर.
तसेच पोलीस स्टेशन, न्यायालय, वसाहती मंजूर कमू करून बांधकाम देखील पुढे चाललंय. त्याचबरोबर यांना वैजापूर शहरातील जनतेला गेल्या वीस वर्षात फिल्टरचं शुद्ध पाणी मिळालं होतं तुम्हाला, त्यासाठी शहरासाठी फिल्टर योजना लवकरात लवकर बसवणार हा शब्द मी द्यायला. बरं झालं आलो.
हो.
हे सगळ्यात चांगलं काम आहे. शुद्ध पाणी पिण्याचं देणं हे पुण्याचं काम आहे. शहरात अपूर्ण राहिलेली घरं योजना पूर्ण करणार. गोदावरी शिवना नदीवर पूर्ण झालेला केटीवर रोटेशन प्रमाणे भरून दिल्या जातील आणि शहरातील एम I D C लवकरात लवकर चालू करण्यात येतील. वाकला चांदेश्वरी हा प्रकल्प हाती घेऊन मन्याड साठवण तलावाच्या उंचीचा प्रश्न देखील सोडवण्यात येईल. तसेच शिवना टाकळी धरणाचं पाणी दहेगाव धरणापर्यंत सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात येईल. हे घ्या तुमचं, आता आमचं काढतो. ये तर ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. पहिली योजना लाडक्या बहिणींना पंधराशे वरून एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांना कर्ज माफी देण्याचा निर्णय घेतला.
शेतकरी सन्मान योजनेतून बारा हजार मिळत होते ते पंधरा हजार देण्याचा निर्णय घेतलाय. या राज्यात कोणी उपाशी झोपता कामा नये. मग सरकारचा काय उपयोग? प्रत्येकाला अन्न, वस्त्र, निवारा, रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. वृद्धांना, ज्येष्ठांना पेन्शन योजना एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला. जीवनावश्यक वस्तूंच्या दर जे आहेत हे स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतलाय. पाच वर्ष बाळासाहेब असताना, मनोहर जोशी सरकार असताना आपण केलं होतं ते. पंचवीस लाख रोजगार निर्मिती करणार. पंचवीस लाख छोटा आकडा नाही आहे. आणि दहा लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय आपण घेतलाय. ते आता सुरू झाले. तुमच्याकडे किती फॉर्म भरले
चालू आहे सर, भरपूर.
ते भरा लवकर लवकर. आणि पंचेचाळीस हजार गावात मी मगाशी सांगितलं पानंद रस्त्यांचं. अंगणवाडी आणि आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये दिले जातील. आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे शेतकऱ्यांना तर आपण साडेसात एच पी पंपाचं वीज बिल माफ केलंय, पण सगळ्यांसाठी विजेचं बिल किती येईल, किती वाढेल अशी माझ्या बहिणींना चिंता असते. त्या वीज बिलात तीस टक्के सवलत दिली जाईल आणि सोलर आणि अक्षय ऊर्जेवर देखील भर दिला जाईल. आता मला सांगा, अडीच वर्षात मागच्या आपलं सरकार यायच्या अगोदर अडीच वर्षात किती कामं झाली? सगळ्या प्रकल्पांना स्टे, मुंबई नागपूर समृद्धीला स्टे, अटल सेतूला स्टे, कोस्टल हायवेला स्टे, आरे कारशेडला स्टे, जलयुक्त शिवार योजनेला स्टे, मराठवाडा वॉटर ग्रीडला स्टे. स्थगिती सरकार होतं. विकास विरोधी सरकार अडीच वर्ष होतं. मंदिर बंद, सगळं बंद. पुजारी आंदोलन करू लागले, मंदिर खोला खोला खोला. पण खोलायला योग पाहिजे आणि तो योग आपलं सरकार आलं आणि सगळी मंदिरं मस्जिद सगळे उघडले, सगळे आपले धार्मिक सण करू लागले. गिरजाघर, गुरुद्वारा सगळं बंद होतं. आणि म्हणून मी अभियान आल्यानंतर सगळ्या योजना सुरू केल्या, उद्योग आणले आणि त्याचबरोबर कल्याणकारी योजना सुरू केल्या. आता म्हणतात आम्ही करू. अरे तुम्ही आम्ही केल्यावर आमच्या वचननाम्याची चोरी करून तुमचा जाहीरनामा करताय. हे लोक काय एवढे बुद्धू नाही आहेत. आमच्या महाराष्ट्रात जनता सुज्ञ आहे.
चोऱ्या करून कॉपी पेस्ट करून वचननामा बनवता येत नाही. आणि त्यांना मला माहित आहे की आता त्यांना कळलंय की हे सरकार महायुतीचं कायम राहणार. लाडक्या बहिणींची धासका घेतलाय त्यांनी. लाडक्या बहिणी आता आम्ही बघतोय प्रत्येक कार्यक्रमाला लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणावर येतात, कारण त्यांना मला धन्यवाद द्यायचे आहेत की आपण एक आपल्याला सुरू केलेली योजना आपण लक्षात ठेवली, आपण या लाड भावावर विश्वास ठेवलाय. हा भाऊ विश्वासघात तुमचा कधीच करणार नाही. मी देखील शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलोय, मी सर्वसामान्य गरीब परिवारातून आलोय आणि त्यामुळे मला तुमच्या व्यथा आणि वेदना माहीत आहे. आणि म्हणून मी ठरवलं होतं की जेव्हा कधी अधिकार येतील त्या अधिकाराचा वापर गोर गरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कारण या माझ्या शेतकऱ्याचा या महाराष्ट्राच्या तिजोरीवर पहिला अधिकार आहे, पहिला अधिकार आहे. कारण शेतकरी आपला अन्नदाता मायबाप आहे आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी देखील अनेक योजना आपण करतोय. आणि म्हणून मी सांगतो खुलेआम होऊ द्या खुली चर्चा, तुम्ही अडीच वर्षात काय केलं आणि आम्ही सव्वा दोन वर्षात काय केलं, होऊन जाऊ द्या दूध का दूध आणि पाणी का पाणी. हाय हिंमत, कारण तुम्ही काय केलंच नाही. हे बंद, ते बंद, ते बंद, ते बंद, हा स्पीड ब्रेकर, हे स्टे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, एक अतिशय गुणी आणि आपल्या मतदारसंघाप्रती अतिशय प्रेम असलेला, जिव्हाळा असलेला आमदार तुम्हाला निवडून द्यायचा आहे. आणि म्हणून मी एवढीच विनंती करतो, सर्व जातीपातीचे लोक, सर्वांना माझी विनंती आहे की हा माणसाने कधी जातभेद केला नाही, जातीपातीचं राजकारण केलं नाही, सगळ्यांना सोबत घेऊन पुढे चाललाय. आणि म्हणून हा खऱ्या अर्थाने एक पांडुरंगाचा वारकरी आहे, सेवेकरी आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, वीस तारखेला मी आलोय आपल्याला भेटायला, आपलं दर्शन घ्यायला, आणि आम्ही देणारे आहोत, आम्ही भाऊसाहेब घेणारे नाही. आणि म्हणून तुम्हाला आता फरक जाणवेल की आम्ही जे माझ्या आज पाच लोक आले त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आता ही पाच लोकांची ताकद आल्यानंतर मागच्या वेळेस किती लीड होता तुमचा?
सर साठ हजार लीड साठ हजार.
लीड. आता लीड साठ हजाराचा म्हणजे आता पण पार सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, वीस तारखेला असं मतदान करा, असं मतदान करा सकाळी उठल्याबरोबर. आणि माझ्या भाऊजींना पण सांगतो, बहिणींनाही सांगतो, सकाळी पहिलं मतदान करा, नंतर जातो, चहा पिऊन जातो, नाश्ता करून जातो, मग जेवतो, मग थोडा आराम करतो. असं करू नका. मागच्या वेळेस तसं झालेलं आहे लोक. आणि म्हणून तुम्हाला माझी परत सरकार आणायचं ना, आपलं महायुतीचं सरकार आणायचं ना, मग पहिलं काम आपण सकाळी मतदानाचं करायचं. आणि आपले आमदार रमेश बोरनारे, तुम्ही एक लाखाचा टप्पा गाठू शकता का?
आशीर्वाद.
एक लाखाचा लीड तुम्ही दिलं तर मी पुन्हा तेवीस तारखेला तुमचा सत्कार करायला येतो. आणि तुमच्या मनामध्ये जे काय आहे ना, ते आहे ना असं, ते पण काळजी करू नका. कसं आहे, बोलून न बोलून केलेलं सगळ्यात जास्ती चांगलं असतं. आणि म्हणून तुम्ही रमेश बोरनारे यांच्या पाठीशी उभे राहा, महायुतीच्या पाठीशी उभे राहा. जिथं धनुष्यबाण आहे, जिथं कमळ आहे, तिथं घड्याळ आहे, याला मतदान करा आणि महायुती प्रचंड मताधिक्याने विजयी करा, एवढीच विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
धन्यवाद.